आता त्याच्याबद्दल गृहमंत्र्यांचं गृह म्हणजे गृहमंत्र्यांचं घर हे नागपूर आहे आर एस एसचं मुख्य कार्यालय नागपूर आहे अशा या नागपूरमध्ये हिंदू खत्रमे कसा काय मग इतके वर्ष तुम्ही केलं तरी काय नेमकं मग पूर्वनियोजित असेल तर तुमचं गृह खातं झोपा काढत होतं का हा पूर्वनियोजित कट तुमच्या कानावर आला का नाही आणि जर आला असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का या सगळ्या एका या एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न दडलेले कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नाही अगदी अगदी तुमचा प्रश्न योग्य आहे सरकार त्याचा अपयश लपवण्याचा प्रयत्न करते आणि हे अपयश लपवण्यामध्ये आणखीन अपयशी ठरते मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हिंदुत्व आम्ही पाहिलेलं आहे हे हिंदुत्वाचं ढोंग आम्ही पाहिलेला आहे तुम्हाला जर का एवढा हिरव्या रंगावरती राग असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं कारण एका बाजूला हिंदुस्तान पाकिस्तान करायचं आणि पाकिस्तानसोबत मॅच खेळायची ती मॅच दुबईत करायची आणि त्या मॅचला ह्यांची पोरं ठरं जाऊन ती मॅच बघणार म्हणजे मंत्र्यांची पोरं अमित शहाचा मुलगा हा मॅच आयोजित करणार इकडे साध्या मुलांना गरीबाच्या मुलांना हिंदुस्तान पाकिस्तान करून लढवायचं आणि तिकडे दुबईत जाऊन मॅच बघायची हे हिंदुत्व कोणतं बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत ही माहिती आल्यानंतर एक तर तुम्ही त्या शेख हसीना इकडे सहारा दिला त्या नक्की कुठेत कल्पना नाही पण त्याच बांगलादेशबरोबर क्रिकेट मॅच खेळायची म्हणजे सर्वसामान्यांच्या घराची होळी करायची आणि त्याच्यावर तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची हे अत्यंत घृणास्पद राजकारण आहे